मारग करायचा आहे आम्हाला करे.
टाकजो ना रणवे मारंतला ना.
गवत पावली निया मारग बिसून भात निया.
यो यो यो.
हम्म ऐकी तू फार होव्याट लागला.
ए ती माझी नाही गलती.
इथं आम्हाला खणाल ताय.
ती मला नाही सांगायचं आयडिया केलं असतं.
ए ए हो खणू नको हो ख. यो झाला आमचा मारग इकूनशी गाडी पिकअप आणायचा ना यात खड्ड्यात टाकायला लागेल. यात येथचीच खणायची नाही तू टाकायचा ना. ये खणला असा टेप करणं का ये खणा ये ये खण ये म्हणजे अशी येईल अशी सरळ. हे होतं ये ये टेप खण ये. पावळा घेऊन ना काय पावळा हा पैसा आम्हाला लोकांनी सडक करून देईल ते आम्ही मारक कर सडक कडक केलं कर मारक कडक होतं का नाही. आमची बारकी बारकी पोरा करे मारक कराय. काल इलेक्शन झाला ना आज मारक कराय लोकांना रस्ते करून दे ना सगळा करून देऊ करे आम्हाला.
इकडं शूटिंग करायला माझं मी ये पावडा खाली कुठं नाही. त्याला मी ताडी पिया जाते दोघं.
तर आम्हाला मारक करायला जायचं आहे. ती कोणची असा ना असा ये वाटलाच आणायचा नाही इकून घेऊन जायचा असा राऊंड राऊंड गोल गोल. चल देख पोहोचलो हो. आता जरा कथरेला आहे मारक करायचा ना तो तसं यो सडकाशी काम गा आमची गाडी आली. हम्म
नाही.
पिकअपमध्ये न्यायला लागेल त्या सपन्यात अ साडेतीनशे लोकांना कर काल इलेक्शन झाला ना आज कर मारक करायला आलो लगेच ना.
आम्हाला पण आहे, आमचा पण आहे.
आम्ही इलेक्शन देऊ ना, आम्ही वोटिंग करू करा पण आम्हाला लोक रस्ता पण नाही देत, मोटरसायकल नाही आणायचं रस्ता करून ठेवेल हा ते तसंच झालं ना दोन दोन तीन तीन वर्षा.
आखा वरीस ना रे, दिवाळी झाली का लगेच मार मारग करायला सुरुवात. चल मारग करा. मग पाणी पडत नाव गाड्या चिखोली उरत नाव गाड्या हिंडवायच्या, पण लोकां काय रस्ते नाही करून देत. एवढा मोठा गटार बंद करायचा आहे, पण तो कसा करवाल? अ हा ये तुझीच किती ना गाडी.
इकडची चढला इकडचा लागा.
हा
यायला रे, काय करायचं?
या एवढा मोठा ओहली हे नाही ते बुंजून पाणी जायच घेन ना.
पाईप टाकेल असता तर मार असता. पाईप टाक वर.